नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या पाड्यांच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा बाजार अगदी तुडुंब भरलेला आहे. तर मित्रांनो, बाजारामध्ये अक्षरशः व्हिडिओ काढण्यासाठी सुद्धा फिरायला येत नाही, पाड्या भरपूर प्रमाणात आले मित्रांनो. तर आपण आपला जास्त वेळ न घालवता आपण शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन पाड्यांचे चालू मार्केट रेंज काय आहेत सर्व प्रकारची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्या यशोगाथा म्हणजेच मुलाखतीचे कार्यक्रम, गोठ्याचं संगोपन कसं असतं, सर्व प्रकारची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर मित्रांनो, जर अद्याप कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला सांगोला बाजारातील असेल किंवा शेतकरी मुलाखती सर्व प्रकारची माहिती आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो, तर आपण आपला जास्त वेळ न घालवता आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी सर्व माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच आपल्याला पाड्यांचे चालू मार्केट रेंज कळून जाते. नमस्कार मामा, तुमच्याकडले द्या किती महिने आहे पाड्या?
नमस्कार. मग आपल्या जाईल हे दीड महिन्याचे आहेत.
दीड दीड महिने आहे द्या.
हं.
शिंग जाळले ते काय नाही का?
नाही ते अजून. हं.
बरं, काय सांगता किंमत यांची?
मग सतरा.
सतरा हजार
हा दोन्ही हा जोडी.
जोडी सतरा. कितीपर्यंत होते मागणी? माग दिल्या काय?
मागणी तेरापर्यंत गेले. नाही मागते ती.
मागते ते काय? कुठल्या गावचा आहे?
लक्ष्मी नाही एवढी.
लक्ष्मी दहिवडी. कुठला तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढ्यातला आहे काय? बरोबर. मित्रांनो, बघू शकता या दीड दीड महिन्या दोन पाड्या द्या. तर किती म्हणला किंमत?
सतरा हजार.
सतरा. मागणी एक तेरा हजारापर्यंत होते. कुठल्या ब्रेडचा काय सांगता येईल का? कुठलं भरलं होतं?
हे याच्या बाय दोन्ही बी याच्या बाय.
याच्यापच भरले त्या. तर त्या ठिकाणी बघू शकताय, त्या ठिकाणी पाड्या जर कोणाला लागल्या तर आपण नक्की त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकताय. यांचं नाव आणि मोबाईल नंबर आपण देणार आहे. सांगा मामा, नाव आणि मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव चौसष्ट शहाऐंशी अकरा तेवीस.
नाव
समाधान बर्गे.
समाधान. बरं, किती किलोमीटर आहे इथनं सांगोल्यापासून?
अकरा किलोमीटर आहे.
अकरा किलोमीटरवर गाव आहे. ठीक आहे ठीक आहे. किती आणल्या होत्या पाड्या?
दोनच आहे.
दोनच आणल्या होत्या. बरं बरं ठीक आहे. ओ नमस्कार, कितीला झाला व्यवहार?
व्यवहार एकतीस हजार.
कितीला?
पस्तीस हजार.
पस्तीस हजारला. मित्रांनो, बघू शकताय पाड्या किती महिन्याची?
सहा महिने.
सहा महिने. ये जा आणि जा. कितीला झाला दोन्हीला?
पस्तीस हजार.
दोन्हीला मिळून पस्तीसला झाला वेळ. दाताला काय पाहतच आहे ते? किती किती महिने येत्या?
हे सहा सहा महिने.
सहा सहा महिने येत्या. कोणी घेतले त्या? तुम्ही घेतले त्या मामा? कुठल्या गावचा आहे? लक्ष्मीनगर. मित्रांनो, बघू शकताय पाड्या कुठल्या याच्या पूजा आहे त्या? कुठल्या ब्रेडच्या त्या? याचे तुम्ही दिल्या त्या काय? बरं बरं. कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरंच म्हणायचं काय चांगला
बर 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 बर. हे गुलाल टाकला म्हणलं. ते कोणाकडलं आहे बारकं पिल्लू? विकले काय? बरं, काय सांगता किंमत हे?
पंधरा हजार.
पंधरा हजार. किती महिन्याचा आहे?
हे आता
दीड दोन महिन्यात आहे काय? बरं बरं. कितीपर्यंत सोडा द्यायला? हजार पाचशे कमी किती पर्यंत? चौदा पर्यंत. बरं बरं ठीक आहे. चौदा पर्यंत आला तर सोडा द्या मित्रांनो. बघू शकताय पाडी त्या ठिकाणी. नमस्कार,
नमस्कार.
किती महिन्यात आहे?
नऊ महिने.
नऊ महिन्यात आहे.
हम्म.
बरं, ही कुठल्या ब्रीडचा आहे दादा?
एच एफमध्ये.
याच्याच आहे. आपलं नाव आणि कुठल्या गावचं आहे तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूरचं आहे.
हम्म.
एकच आणले का?
हा एक
ह्याला भाडं किती लागलं आणायला?
एक हजार रुपये.
एक हजार रुपये. काय किंमत सांगताय?
त्याचं पंधरा हजार सांगतो.
पंधरा हजार.
हम्म.
कितीपर्यंत मागणी होते?
मागणी आणि नऊ दहापर्यंत मागते.
नऊ दहा म्हणजे दहा प- किती आलं तर द्यायचे मग?
बारा आलंच.
म्हणजे बाराची अपेक्षा आहे काय? बरं, कसा आजचा बाजार?
बाजार आहे बारा.
नाही, घेणार सेट चांगला आहे विकणार?
घेण्यासाठी चांगला आहे. हां,
घेणार सेट चांगला आहे काय? बरं बरं. ह्यांनी काय आणले?
त्यांनी इकडं बैल आणला होता.
बैल आणला होता, जरसा बैल आणला होता.
हम्म. हम्म.
कितीला विकला?
तेहतीस हजार रुपये.
तेहतीसला विकला होय. बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रोहन सांगतो.
सत्याहत्तर पंचेचाळीस एकोणनव्वद चौऱ्याण्णव एकोणऐंशी.
हा ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. नमस्कार.
हा घेणार आहे, मी घेणार आहे.
काय सांगता किंमत?
वीस हजार वीस युट्यूब पण घ्यायचं आहे.
वीस हजार. बघू शकता मित्रांनो, वीस हजार किंमत सांगितले. दात लावलाय?
दात लावायचा.
लावायचा अजून दात लावला ना, आदत पाडे मित्रांनो. कितीपर्यंत होईल फायनल?
त्यांनी दहा म्हणता, मी सातला मागितलंय.
होय, सात पर्यंत.
दहाच्या खाली नाही होत.
बरं, दहा हजार किंमत सांगितले मित्रांनो, तर मागणी सात पर्यंत होते. जर नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठावन्न नव्याण्णव.
हा ठीक आहे. जर कोणाला लागली तर या नंबरवर संपर्क साधा. नमस्कार भैया, तुमच्याकडे आहे पाडे? बरं, किती आणले पाड्या? हा तीन आणले होते होय.
तीन आणले का?
काय सांगता किंमत याची?
दहा दहा हजार सांगतोय.
तिन्ही दहा दहा हजार म्हणजे तीस हजार सांगताय.
हां,
बरं, ही कुठल्या ब्रेड आहे?
क्रॉस आहे, गिर क्रॉस आहे.
गिर क्रॉस.
हम्म.
बरं, किती महिन्याचा पिलो?
तीन महिन्याचा आहे.
आता तीन महिन्याचा आहे.
हम्म.
बरं, शिंग वगैरे जळले ते काय?
जाळले ते शिंगा.
जळले ते ती पलीकडले.
दोन्ही जाळी ते, एकाही जाळली नाही. हां,
कुठल्या ब्रेडचा आहे?
गिर क्रॉस आहे.
गिरलांडो.
हां, ते नाही, आपलं साधं गिर, तांबडे गिर मध्ये नाही नाही गिरलँड नाही.
बरं बरं. कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल होईल पंच पंचवीस पत्र.
चॅनलच्या माध्यमातून आले तिन्ही केवढ्याला देणार? वीस हजाराला देणार आहे?
वीस हजार नाही, पंचवीस हजार देऊ.
पंचवीस हजार दे.
हम्म.
मित्रांनो, ही बसलेली एक, ही एक आणि याच्या पुढली पलीकडली ती शिंगटी, असं मिळून एक पंचवीस हजाराला सोडाई असं यांचं म्हणणं आहे. कुठल्या गावचा दादा?
चिखली आहे, मंगळवेढा तालुका.
चिखल गेलं मंगुडा.
हम्म.
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गुरुदेव शिवाजी मेटकरी.
बर.
मोबाईल नंबर नव्वद बावीस सहासष्ट तेवीस झिरो पाच.
मेटकरी दादा, आपला व्यापार आहे काय?
शेतकरी.
शेतकरी आहे काय?
हम्म.
बरं बरं, आपल्या घरच्या पाड्या द्या मग.
हां, घरच्या पाडे.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून कोण आलं अजून आहे त्या पाड्या आपल्याकडे?
आहेत की.
आहे द्या, देणार आहे व्यवस्थित जमून.
होय, जमवून देऊया.
किती काय आहेत आपल्याकडे
आता आहे द्या.
आता सध्या? दहा द्या काय?
हम्म.
मग पाड्या का सांभाळत नाही तुम्ही?
सांभाळलं त्या का अडचणीमुळे विकायला लावले.
हां हां हां, म्हणजे अडचण आल्यामुळे पाड्या विकताय काय?
हां.
बरं, दुधाला दर किती आहे तुमच्याकडे?
तीस रुपये.
सध्या तीस रुपये आहे.
हम्म.
बरं, आता वाढलाय म्हणजे दोन रुपये.
अजून नाही, आता आमच्याकडे अजून नाही, आता तीस झाला आहे आमच्यात.
आत्ता तीस झालं होय.
हम्म.
आता दोन रुपये वाढलाय, काल बातम्याला बघितलंय.
आमच्याकडे अजून वाढवलं नाही.
अच्छा, असं आहे काय? ठीक आहे ठीक आहे. आहे द्या अजून पाड्या गोट्यावर आहे द्या.
आहेत की, आहेत की अजून.
बरं बरं. ना आता मित्रांनो, जर कोणाला लागल्या तर आता आपण यांचा नंबर सांगितला आहे, त्या नंबरवर संपर्क साधून घेऊ शकताय आपल्या जबाबदारीवर. धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता थोडक्यात पाड्यांचा बाजारचा रिव्ह्यू बघितला. तर प्रचंड प्रमाणात गर्दी असल्यामुळे त्या ठिकाणी व्हिडिओ सुद्धा काढण्याला अडचण निर्माण होत आहे. आणि मित्रांनो, पार त्या ठिकाणी सांगोला बाजारामध्ये पाड्या जर बघायचं म्हणलं तर अशा काही एवढ्या टॉपच्या कुठल्या येत नसतात मित्रांनो. तर जर कोणाला लागल्या तर स्वतः त्या ठिकाणी गाई घेऊन ब्रिडिंगवर काम करून पाड्या तयार करायचं काम करावं लागतंय, तर चांगल्या ब्रीडच्या पाड्या आपल्याला मिळतात. सांगोला बाजारामध्ये त्या पद्धतीने एवढ्या म्हणावं अशा पाड्या नाहीत, त्यामुळं बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत असतात की पाड्यांचे व्हिडिओ दाखवा, पाड्यांचे गाडा. तर पाड्यांचा बाजार मात्र मोठा आहे, परंतु क्वालिटी या पाड्या त्या प्रमाणात बघायला मिळत नाही त्या. तर खास मित्रांनो, ज्यांना पाड्या बघायचं होतं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ कव्हर केला आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.